रोंघाणे येथे यशस्विनी गाव विकास समितीच्या वतीनं विकासात्मक कार्यक्रम. सुरगाणा तालुक्यातील रोंघाणे ग्रामपंचायत येथे यशस्विनी गाव विकास समिती रोंघाणे यांच्या वतीनं गावाच्या सर्वांगीण विकासासाठी एक महत्त्वपूर्ण विकासात्मक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. या कार्यक्रमाचा मुख्य उद्देश स्वच्छ, साक्षर, सुंदर, समृद्ध गाव निर्मिती करणे तसेच गावकऱ्यांचे शहरांकडे होणारे स्थलांतर रोखून स्थानिक पातळीवर रोजगाराच्या संधी निर्माण करणे हा होता. गावाचा शाश्वत विकास कसा साधता येतील तसेच गाव पातळीवर सक्षम नेतृत्व कसे घडवता येईल याबाबत सविस्तर मार्गदर्शन करण्यात आले. या कार्यक्रमादरम्यान गावातील महिला आणि पुरुषांनी आदिवासी संस्कृतीनुसार ढोल, पावरी, तूर, संबळ आणि तुतारीच्या तालावर नृत्य सादर केले. तसेच जुन्या चालीरीतीप्रमाणे उखळ मुसळ आदिवासींच्या पारंपरिक जगण्याचे साधन कसे होते याचे प्रात्यक्षिक सादर करून उपस्थितांचे विशेष लक्ष वेधून घेतले. या कार्यक्रमासाठी स्वदेश फाउंडेशन यांच्या टीमने उपस्थित राहून मोलाचा सहकार्य केले. यामध्ये राजेंद्र गुंड टीम व्यवस्थापक, दीपक मोरे टीम व्यवस्थापक, तुकाराम बोरसे समन्वयक, गणेश वाजी पशुसंवर्धन विभाग, अरुण सुबर समन्वयक, कल्पना महाले समन्वयक, सलप्रकाश काळे अभियंता, प्रवीण देशमुख शिक्षण विभाग यांचा सक्रिय सहभाग लाभला. यशस्विनी गाव विकास समिती रोंगाणेचे पदाधिकारी आणि सदस्य पुढीलप्रमाणे होते. सुरेश गायकवाड अध्यक्ष, पुष्पा गायकवाड सचिव, योगेश लाखन खजिनदार, एकनाथ वारडे, श्री युवराज गायकवाड, श्री विष्णू गांगोडे, श्री चंदर भोये सदस्य, सविता गांगोडे, हौसा वारडे सदस्य, तसेच गावातील विविध समित्यांचे सदस्य, बहुसंख्य ग्रामस्थ, महिला, युवक, पुरुष, युवती मोठ्या संख्येनं उपस्थित होते. गावचा विकास आणि नेतृत्व कसे घडवता येते हे पाहण्यासाठी बाहेरील गावातील ग्रामस्थांनी उपस्थिती दर्शवली होती. या कार्यक्रमात कोणतेही वैयक्तिक ध्येय न ठेवता निस्वार्थपणे गावाच्या विकासासाठी एकत्रितपणे काम करण्याचा निर्धार सगळ्यांनी व्यक्त केला. सगळ्यांच्या सहकार्याने हा कार्यक्रम यशस्वीरित्या पार पडला. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी पांडुरंग विरार, प्रतिनिधी, सुरगाणा पेठ. आत्मा मलिक हॉस्पिटल, विश्वात्मक जंगली महाराज आश्रम ट्रस्ट संचालित आत्मा मलिक हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी. नाशिकचे सुप्रसिद्ध नेफ्रोलॉजिस्ट, किडनी विकार आणि किडनी प्रत्यारोपण तज्ज्ञ doctor Parth Devgaonkar, M D medicine, D N B nephrology, E S C nephrology, European Renal Association, E D T A, दर महिन्याच्या दुसऱ्या आणि चौथ्या बुधवारी आपल्या आत्मा मलिक हॉस्पिटलमध्ये उपलब्ध राहतील. तरी कृपया गरजू रुग्णांनी याचा लाभ घ्यावा. किडनी संबंधित विकारांची लक्षणे खालीलप्रमाणे: सकाळी उठल्यावर डोळ्याभोवती सूज येणे, चेहरा किंवा पायावर सूज येणे, रक्तदाब किंवा मधुमेहाचा किडनी विकार, तरुणपणी उच्च रक्तदाब, रक्तातील युरिया क्रिएटिनचे प्रमाण वाढणे, लघवीमध्ये रक्त किंवा प्रोटीन जाणे, लघवी करताना त्रास होणे. शिर्डी कोपरगाव रोड, कोकमठाण, कोपरगाव. नंबर.